आमदार संग्राम जगताप यांच्या पारनेर तालुक्यातील प्रचार दौऱ्यात तालुक्यातील नेते पदाधिकाऱ्यांनी विखेंसह भाजपा शिवसेनेचा खरपूस समाचार घेतलाय. पारनेर तालुक्यातून आमदार जगताप यांना मोठं मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
पाच वर्षाची केली या मोदी सरकारने केली. आपले शेतीमालाचे भाव घ्या, दुधाचे भाव घ्या, कुठल्याही प्रकारच्या शेतीमालाला आज काय भाव हे सरकार देत आहे, नुसतं भूलथापा करत आहे. म्हणून भविष्यामध्ये आपला खऱ्या आपल्या देशाचे संरक्षण करते कोण आहेत तर ते जवान आहेत आणि शेतकरी आहे. म्हणून आपण ते जय जवान आणि जय किसान ही जी गांधी नेहरू घराण्याची जी काय विचार आचार ते आज आगवणं हे खरं आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काम आहे. म्हणून शेतकरी, शेतमजूर, मध्यम व्यापारी यांचं खरोखर जर यांना या हिटलरशाहीतून वाचवलं असेल तर निश्चितप्रमाणे आपल्या देशाचे नेते, नेते आदरणीय पवारसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी संग्राम भाईंना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो.
ते उत्तरेकडून आपल्या दक्षिणेत आले उमेदवार. त्यांच्या पिढ्यानपिढ्या राजकारणाचा वारसा. त्यांच्या भाषणामध्ये ते सांगतात पन्नास वर्ष आम्ही जनतेची सेवा केली. मग पन्नास वर्ष जर जनतेची सेवा केली तर आपल्या म्हणजे जिल्ह्यामध्ये फक्त एकच कुटुंब आहे का जनतेची सेवा करण्याचा, का त्यांनाच अधिकार आहे का? मग दुसरा कोणी जनतेची सेवा करू शकत नाही का? बरं, सेवा केली म्हणजे काय केलं? मी सांगतो की बाळासाहेब विखे खासदार होते. अनेक वेळा आम्ही आमची गावची कामं घेऊन त्यांच्याकडे गेलो. गेल्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न, सरांची चिठ्ठी आणली का, आमदाराची चिठ्ठी आणली का? म्हणजे मला काय म्हणायचे, जर तुम्ही दुसऱ्याच्या चिठ्ठीवर जर काम करणार असाल किंवा दुसऱ्याने सांगितलं तर जर काम करणार असाल तर मग आम्ही तुमच्या पाठीशी राहून उपयोग काय?
माझी संसार आई वडिलांची प्रॉपर्टी माझी प्रॉपर्टी म्हणून समजा एक कोटी भरायची आहे, एक कोटीची आहे, त्या मोदीला बद्दल तिची व्हॅल्यू माझी पन्नास लाख झाली आज. तुमची झाली का बघा बरं मोजून झाली का? सगळ्यांच्या शेतीच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी झाली, घराच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी झाल्या. आणि आता पुन्हा मोदीला जर सरकार आलं, वीस लाखाचं दहा लाख झाली प्रॉपर्टी, आणि पुन्हा मोदी आला तर तिची किंमत किती राहील आणि शेतीमालातून उत्पन्न काढून माझ्या संसारात किती जमा होईल याचा जरा विचार केला तर आत्महत्याला नंबर लावा लागतील असं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहते.
हे फार भयानक आहे. मागच्या निवडणुकीत माझ्या गाडीत बाप बसलेला त्याचा, तिकडून पोरग मला आछुदी म्हणायचं, टिंगल करायची माझी. ते पोरग कोणाचं? ते गाडीत बसले त्याच. त्याला विचारलं हे काय भानगड आहे रे, काय पोर ऐकत नाही. परत नंतर कबूल झाला का मीच पोरं तिकडे पाठवली होती. असे रे हाल या वेळेला माझे करू नका, माझे हाल करताना म्हातारं जाणारच एक दिवस, पण तुमच्या संसाराचं काय होणार आहे, जनतेच्या संसाराचं काय होणार आहे, याचा जरा बारीक विचार करून आपल्याला आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्यासाठी आजोबा पंजोबांनी मोदीने काय तुम्हाला जमीन दिलं नाही.